त्यामुळे आजकालच्या महाराष्ट्र सरकारला वाटतंय की नाती काय अशीच पळतात हो, 1500 रुपये दिले की नवीन बहिणी. हा या भाऊ बहिणीच्या नात्याचा अपमान आहे.
महाराष्ट्रातल्या बहिणी 1500 रुपयांना बिकाऊ नाहीत असं सुप्रियाताई म्हणतायत. पण हे बोलायच्या आधी त्यांच्यात सहभागी असणाऱ्या इंडी आघाडीच्या युवराजांनी लोकसभेच्या प्रचारावेळी जी घोषणा केली होती ती सुप्रियाताईंनी ऐकली नसावी. हरकत नाही, आम्ही ऐकवतो.
अगर आप गरीबी रेखा के नीचे हो, आपके बैंक अकाउंट में हर साल 1 लाख रुपया, 8,500 रुपया महीने का खटाखट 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 आता रहेगा.
मोठ्या तोऱ्यात खटाखट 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 करत पैसे महिलांच्या अकाउंटमध्ये पडतील असं राहुल गांधी बोलले तेव्हा सुप्रिया सुळेंना देशभरातल्या बहिणी बिकाऊ नाही का वाटल्या? म्हणजे 1500 रुपये मिळाले तर बहिणी बिकाऊ आणि 8,500 रुपये मिळाले की त्या टिकाऊ असं सुप्रिया सुळेंना म्हणायचंय का? महाराष्ट्रातल्या बहिणींवर टीका करण्याआधी आपल्याच आघाडीने अक्षरशः कसली वचनं दिली होती त्यावर असणारं सुप्रियाताईंचं मौन पुरेसं बोलकं आहे.